Priyanka kitchen, Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी ह्याचे आपला तोतापुरी आंबा असतो ना, त्याची मी कैरी ती घेतली आहे. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, हळद, लाल मिरची पावडर आणि मोहरी घेतलेली आणि आता आपला हा हिंग घेतलेला आहे. तर तुम्हाला मी हे झटकेपट असं 5 मिनटात, 5 ते 10 मिनटात होणारं गोड लोणचं करून दाखवणार आहे. खटमीठ लोणचं बोलतात ह्याला. तर चला रेसिपीकडे वळूया. आपला गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवली आहे मी. ह्याच्यात मी पहिलं आपला 1 चमचा एवढंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता आपलं इथे तापलेलं आहे. इथे मी आपली 2 चमचे एवढी, 1 टेबलस्पून मी एवढी हे टाकलेली आहे, मोहरी टाकलेली आहे. आपण जे पोहे खातो तेवढ्या. त्याच्यामध्ये आपली ही कैरी मी बारीक कापून घेतलेली आहे, ती मी याच्यात टाकते आणि थोडी तेलात अशी परतून घ्यायची आहे. थोडी नरम होईल अशी. याला 1-2 मिनटं मी व्यवस्थित तेलात परतून घेतलेली आपली. त्याच्यामध्ये ही आपली लाल मिरची पावडर 2 छोटे चमचे टाकलेले आहेत, अर्धा चमचा एवढी हळद. मी एक मोठी कैरी घेतलेली आहे. तोतापुरी कैरी ही आंबट नसते, थोडीशी असते आंबट. आणि ह्याच्यात आपल्याला हिंग टाकायचं आहे. चवीनुसार आपलं मीठ, गॅस थोडा स्लो करायचा आहे आणि ह्याच्यावर मी जरा 2 मिनटासाठी झाकण ठेवते. थोडी वाफ आणून घ्यायची कैरीला, म्हणजे कैरी आपली थोडीशी मऊ होईल. नंतर मग त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. ह्याच्यावरचं मी आता झाकण काढलं आहे. थोडासा ह्याच्यात मी पाणी टाकणार आहे. आणि आपला हा गूळ, एक मोठी कैरी असेल तर त्याला एक अर्धा वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. 100 ग्रॅम एवढा गूळ घ्यायचा आहे. याला आंब्याचं खटमीठ बोलतात, खूप छान लागतं. कोण गोड लोणचं बोलतं तुम्ही. आणि हे टिफिनला वगैरे आपण मुलांना, लहान मुलांना पण देऊ शकतो. जामसारखंच असतं, चपाती बरोबर वगैरे. आपले मोठी मुलं नेत असतील, ऑफिसला जाणाऱ्यांसाठी पण चांगलं आहे आता उन्हाळ्यामध्ये. तर याच्यावर मी 5 मिनटं झाकण ठेवते. हे बघा, मस्तपैकी आपली कैरी पण शिजली आहे. 5 ते 10 मिनिटामध्ये सोप्या पद्धतीने कैरीचं लोणचं, मस्त गोड लोणचं झालेलं आहे. आणि हे टिकतं पण भरपूर दिवस, बाहेर ठेवलात तरी पण. इथे मी गॅस आपला बंद करते. हे बघा मस्तपैकी, हे बघा मस्तपैकी आपलं हे गोड लोणचं तयार झालेलं आहे. मी एक कैरीचं घेतलं होतं, एक मोठी तोतापुरी कैरी असते ना, त्या कैरीचं मी केलेलं आहे. ती जास्त आंबट नसते. तर बघा, तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करून पहा. धन्यवाद. गोड लोणचं केलेलं आहे. हे लोणचं कसं करायचं आहे तर तुम्ही माझा मोठा व्हिडिओ पाहू शकता. मी हा तुम्हाला दाखवलेला आहे, तुम्हाला मी कसं केलेलं आहे त्या मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. जर हा तुम्हाला हे लोणचं करायचं असेल तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.